ठाकरे 6 दिवसांपासून महाराष्ट्रात राजकारणात हे नाव चर्चेत आहे. मुंबईच्या वरळी डोममध्ये ठाकरे बंधूंचा हा मेळावा पार पडला, ज्यामध्ये राज आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या ठाकरे शैलीत महायुती सरकारचा समाचार घेतला. तसंच आगामी काळात शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीचे संकेत मिळाले असले खरे, पण शिवसेना शिंदे गटाकडून या युतीवर एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. मंत्री संजय शिरसाटांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की युती एवढ्या सहजपणे होत नाही. काँग्रेसकडून मेळाव्याला कुणीही आलं नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुद्धा दोन नेत्यांनी मेळाव्याला उपस्थिती लावली. त्या दोघांना किती अधिकार आहे हे माहीत नाही, असं म्हणत शिरसाटांनी एक वेगळा मुद्दा उपस्थित केलाय. पण शिरसाट म्हणताय तसं खरंच राज आणि उद्धव ठाकरेंची युती होणं अवघड आहे का? युतीला काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा विरोध राहील का? मविआत मनसेची एंट्री होणार की ठाकरेंची शिवसेना बाहेर पडणार, याचा सविस्तर आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर एकंदरीत राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतींच्या चर्चेची पार्श्वभूमी पाहूयात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमध्ये उद्धव ठाकरेंशी युतीवर भाष्य केलं होतं. 19 एप्रिल रोजी प्रदर्शित करण्यात आलेल्या या पॉडकास्टमध्ये राज ठाकरे म्हणाले की माझ्यासाठी marathi आणि महाराष्ट्राचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी महाराष्ट्राच्या हितासाठी सगळं विसरून एकत्र येण्याच्या तयारीत आहे, असं राज ठाकरे म्हणाले होते. त्याच दिवशी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा सुद्धा मेळावा होता. त्यामध्ये त्यांनीही महाराष्ट्रासाठी मी सगळं विसरून एकत्र यायला तयार आहे. पुढे दोन्ही भावांच्या कार्यकर्त्यांनी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या एकत्र येण्याची बॅनरबाजी सुरू केली. ठाकरे गटाच्या नेता किशोरी पेडणेकर तसंच मनसेकडून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरासाठी सुद्धा गेल्या होत्या. तसंच उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय संजय राऊत यांनी सुद्धा दोन्ही भावांच्या एकत्र येण्याचे अनेक संकेत दिले. शेवटी अराजकीय मुद्द्यांवर दोघांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. maharashtra सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. त्यांनी 5 जुलै रोजी मोर्चा काढण्याचं जाहीर सुद्धा केलं. पण राज्य सरकारकडून हिंदी सक्तीचा GR रद्द करण्यात आला आणि ठाकरे बंधूंचा मोर्चा मागे राहिला. पण त्यांनी 5 जुलैला marathi विजय मेळावा घेण्याचं ठरवलं आणि आज मेळावा घेतला आणि पार सुद्धा पाडला. मुंबईच्या वरळी डोममध्ये ठाकरे प्रेमी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहिले. पण त्या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड, शेकाप पक्षाचे जयंत पाटील, स्वाभिमानी पक्षाचे महादेव जानकर याशिवाय डाव्या विचारसरणीचे पक्ष आणि संघटनांचा सुद्धा मोर्चा पाठिंबा होता. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे अशोक ढवळे, शेकापचे रमेश पाटणकर आणि जन आंदोलन प्रतिनिधी पक्षाचे विजय चौधरी सुद्धा उपस्थित होते. पण मेळाव्याकडे काँग्रेसने मात्र पाठ फिरवली. तोच मुद्दा मंत्री संजय शिरसाट यांनी सुद्धा उपस्थित करत त्यामुळे प्रश्न उपस्थित होतोय की काँग्रेसला राज आणि उद्धव ठाकरेंच्या युती एवढ्या सहजपणे होत नाही. काँग्रेसकडून मेळाव्याला कुणी आलं नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुद्धा दोन नेत्यांनी मेळाव्याला उपस्थिती लावली. त्या दोघांना किती अधिकार आहे हे मला माहीत नाही, असा प्रश्न शिरसाटांनी उपस्थित केलाय. आता जर पाहिलं तर ठाकरे बंधूंना मुंबई महानगरपालिकेसाठी एकत्र येण्याची गरज आहे, त्यामुळे त्यांची तर युती होणार यात कोणतंही दुमत उरलेलं नाही. आजच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून त्याचे संकेतही दिले.
हिंदी सक्तीला विरोध आणि मराठीचा मुद्दा समोर करून दोन्ही ठाकरे एकत्र येतील असंच दिसतंय. पण दुसऱ्या बाजूला पाहिलं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना अजूनही महाविकास आघाडीचा भाग आहे, ज्यात काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही प्रमुख पक्ष आहेत. त्यातही काँग्रेस राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे त्यांच्या नेत्यांना भाषेच्या मुद्द्यावर थेटपणे बोलता येत नाही. त्यातही राज ठाकरेंचा विरोध असणाऱ्या उत्तर भारतामध्ये काँग्रेसला मानणारा एक वर्ग आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये उत्तर भारतात काँग्रेसला चांगलं यश मिळालं नसलं तरी गांधी घराण्याला त्या भागात मानणारा एक वर्ग असल्याचं आपल्याला लक्षात येईल. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशाने काँग्रेसला 6 जागा जिंकवून दिल्या. शिवाय दक्षिण भारतात सुद्धा काँग्रेसकडे आपली स्वतंत्र वोट बँक आहे. त्यातही दक्षिणात्य लोकांनी ख्रिश्चन धर्माला महत्त्वाचं स्थान दिलंय. मग अशात या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर राज ठाकरे हा एक चेहरा काँग्रेसला महाराष्ट्रात जरी परवडणारा असला तरी इतर राज्यात त्याचा फटका काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे. जर तेच आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल पाहिलं तर पवार सुद्धा राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्यावर सकारात्मक राहतीलच याची काही खात्री नाहीये, कारण त्यांचा पक्ष स्वतः अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होण्याची चर्चा जोर धरते. त्यामुळे कुठेतरी असं दिसतंय की उद्धव ठाकरे राज ठाकरेंसोबतच्या युतीसाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडतील. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.